पावटाचं.
valgan valgan भाई, valgan. हे बघा, हे बघा, या खतरनाक काम 25. नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश भोईर तुमचं स्वागत करतो आपल्या Koli vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत चिवणी पकडायला जाणार आहोत. हे बघा, जोर पूर्ण भरलेला आहे आणि ललिता पाऊस पडतोय आमच्या इथं. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, शेताबिता सगळी भरली गाईस, पूर्ण पॅक. काही दिवसात त्याच्यात पण चिवणी येतील. बघा, पूर्ण पॅक. आणि आता आपण खाडी आहोत, सेंटर आहे का आमचे. तर जाणार आहोत आता वावरी कॉल जाणार आहोत गाईस. चिवणी गुतली काय बघायला जाणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत राहा गाईस ब्लॉगमध्ये. तर चला जाऊ आता वावरी कॉला. गाईस पाऊस जाम पडतोय, आमच्याकडे छत्री नाही बघा, जाम पाऊस पडतोय आणि छत्री पाऊस पडत आहे म्हणून मी थांबलो जाऊ होडीमध्ये. हे बघा, थांबलो ना गाईस होडीन. पाऊस बघा पेटलाय. हे बघा,
दुपारचं 5:30 वाजून
छत्री आणायला चाललाय धावत धावत. हे बघा, पाऊस जामच गाईस पेटलाय. हे बघा,
तर आम्हाला चिवणी भेटतात गाईस.
भेटते चिवणी 100%. आले छत्री घेऊन. भाई लय चांगला काम केला शिय भाई, लय म्हणजे देवासारखा आला शिय. ये फास. छत्री आली बघा. ए भाई छत्री नाही, 1.5 लाखाची छत्री आणली. चल म्हणा घे. गाईज बघा, आमच्या वावर टाकले. पाऊस रात्रभर खूप पडत होता, वावर टाकले, त्या उकवाला जाणार होता. तर काही चालून वावरी उकवाला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. त्या बघा वावऱ्या. ते काही वावरी उकवाला केली सुरुवात. सोड. बघा गाईस, सुरुवात केली. एक पहिला चिवणा पेरीचा valgan valgan भाई.
पावटाचं.
ठेव साईडला, इकडे इकडे ठेव, साईडला ठेव.
बघा, हे बघा,
हे बघा valgan, ही valgan बोलते valgan. हे बघा, चिमणी. चल वर वर. ही बघा valgan भाई. हे बघा. चल वर. दोघांचे आहेत काय? त्याची कुठं आहे? चल उकव चल. कचरा बघा, कचरा काही काढतानाच नाकी दम यावाचं आहे चिवण्यांपेक्षा. ही बघा, ही बघा, ही बघा. घे घे, आतमध्ये घे त्याला. बघा चिवणी. ही बघा valgan, valgan बोलते. या खतरनाक काम 25.
ही बघा.
या.
ही बघा.
Danger danger danger. या.
बघा फक्त.
जाल जरासाच गाईस. चिवणी बघा, रात्रभर पाऊस पडला. हे बघा, आता पाऊस चाल कामच आहे पडायचा. हे बघा, बरोबर वर. वावरीची अवस्था बघा. हे बघा, कचरा, पूर्ण कचरा.
चिवणी बघा.
हे चिवणी बघा, चिवणी. काम 25 माल केलाय.
हे बघा.
हे बघा.
हे बघा मित्र, पेर बघा, पेर. ही बघा.
हे बघा.
ही बघा.
पेरीची चिवणी बघा, पेर बघा.
पेर बाहेर निघली.
डेंजर काम गाईज. 25-30 चिवणी आली गाईज. बघा, हे बघा चिवणी, बघा चिवणी.
ही बघा.
वर झाली काय? डेंजर काम. हे बघा, दाखवते साड साईडला करते आवडी.
5 मिनिटं थांब.
बघा चिवणी.
हे बघा चिवणी बघा.
सगळी काढ, दाखव सगळी.
ही पहा.
ही बघा.
ही बघा, हा हे पहा, ही बघा.
चिवणी चिवणी. अजून एक गाईज उकवाची बाकी आहे.
हे तुझी घे ना.
बघा याची, याची उकवून झाली तर याची उकवाची आहे.
गाईज, आता याची वावरी उकवायला चालून.
हे बघ तरी दाखवला माझा.
ये का पहिले यांची चिवणी काढून दाखवता किती झाली.
आणि आणि तिकडे ती उघड ती उघड आहे, तिथं ते दोन माणसं गेले वावरेन.
आता वेगळ्या कुकवायला चालून. बघा, जोर पूर्ण भरलाय,
वट लागलेले आहे.
वट लागलाय, पाणी सुकते. आणि आता दुसरी उकवायला जाणार आहोत. दुसरी उकवायला करतो सुरुवात. पहिल्यांदा काम 25 रास 30-40 काही चिवणी भेटली नाही बघा. आणि आता दुसरी उकवायला सुरुवात करतो.
एकदम बारीक आहे.
जाल छोटा पण चिवणी जास्त अशी परिस्थिती आली गाईज.
तुला दीप सांगला
दोन काय तीन वावस गाईज, दोन काय तीन वावस आहे जाल, पण चिवणी बघा.
नाही उपचित नाही.
रात्रभर पाऊस पडला पण काम काढला.
अरे यो बारीक तुकडा यांचा.
<laughs> बघा वावरी
ए मला काय.
किती वाईट परिस्थिती आली वावरी. वावरी आणि काली आणि हे काय आलंय त्यालाच माहिती. वावरी अशी बघा,
ए बाला.
अवस्था बघा, अवस्था काहीच. वावरी बोलायचा काय सूत बोलायचा काय समज नाही.
ए दीप माझी इथं शेकावर आहे बघ इथं.
डेंजर
परिस्थिती झालेली आहे.
भाई, लय वाईट परिस्थिती आहे त्याच्यावर.
वावरीला पोलिओ झालेला आहे.
काय झालंय?
वावरीला पोलिओ झाला आहे.
पोलिओ झालंय. वावरी शोधतोय काही.
त्याला काय वावरी भेटत नाही.
भाई, चिवणी लागली असतील, शोध वावरी. चिवणी लागली असतील.
या वावरीला महा पोलिओ झालेला आहे.
कुठल्या अँगलनी काही वावरी दिसते.
रशी आहे नुसती.
रशी, झारा आणि डाकरा बस.
मला वाटतंय चिवण्याही वावडीला करलाय काम.
रशीनी वावरीचा काढलाय का? भेटली काय? वावरी शोधते गाईस. त्याची चिवणी बघून
याला हाऊस
आस आस लागली, आस गाई ज्याला. मला बोलताय भेटली काय?
भेटलं, भेटला आलाय बघा.
भेटली, भेटली. हे बघा चिमणा.
चिमणा.
वावरीची अवस्था बघा, चिमणा आलाय पण.
हा.
हे बघा काय
डोमा डोमा. तू आता नाही जात.
ढोमा आलाय पार काय खेळा का?
इकडे द्या, इकडे दे, हाताने दे माझी.
ढोमाची साईज बघा, 1.5 किलोचा, 1.5 किलोचा.
मला
मी
वर चल.
माझी नको नको.
त्यांना 1.5 किलोचा ढोमा आहे. याचे आपल्याला 10-12 हजार आरामात भेटतील ना.
हे बघा वावरी उगवतोय.
याला भेटलेला आहे मित्राला, या मित्राला, या आमच्या मित्राला ढोमका 4-5 किलोचा ढोमका भेटलेला आहे.
हे चिवणा काटाला कोणी चिवणाच्या हातावर वर.
वर वर चल वर जोरान वर. आला काय? एकच आहे? दोन आहेत. वर.
कुठे आहे?
हे बघा, दोन चिवणी लागली. वर वर जोरान वर.
मित्राची चिवण्याची वलगन लागलेली आहे आमच्या मित्राला. मित्राला आमच्या चिवण्याची वलगन लागलेली आहे. पहा दुसरी
ए आईला, अरे पहिली ही का काला निघली नाही.
चाकू आहे ना.
दोघा जण चालले. ए चिवणी असेल, फाडू नको.
पठार सारखा.
चिवणी आहेत.
ही काय ते काला काला आहे.
वर त्याला मग.
पाठार सारखा आहे का तू?
पाठार आहे.
वर ना त्यालाच दांडू.
वर वर. कती लागली?
दोन.
दोन आहेत. हे बघा, दोन चिमणे आहेत. वावरीची अवस्था बघशी होईल ना, एक पण असणार वावरीला. ते रशीला गुंडाळून आली चिमणी. रशीला गुंडाळून आली.
वावरी नाही, काय ना तोड वारी.
ए तोड तोड. ए बाई, तोडू नको, लरन तो.
अरे तू पण चाकू याची अवस्था खूप बिकट आहे. याला कोणतरी वावरी द्या. मित्राच्या
दोन चिमणी लागली.
वावरी लावलेली आहे कोणीतरी पण.
ही बघा, तोडली.
ही पहा, मित्राने तोडलेली आहे ह्या पहा. एवढे मित्र लाजतंय.
बघा ही पहिली वावरीची चिवणी बघा. तर दाखवतो काढता आणि तुम्हाला कधी आहेत ती. 25-30 काही चिवणी आहेत.
हे तुझा
जराशे दोन वाव तुकराला जर पूर्ण असती तर विचार करा किती लागली असती.
हे मित्राचं.
ही बघा खाडी. तर काढतो ना मी काही तिला, मी दाखवतो कधी कधी आहे ती.
हे चल बाबा दादा चालेल चल.
आता होडीला पागा करतो हे बघा. आणि आता जातो वरती सेंट्रीमध्ये काढायला. पागा करतो आणि तर चला पागा करू आणि डायरेक्ट सेंट्रीमध्ये भेटू.
डफ
त्याच्यात आम्ही घरी घेऊन चालून वावरी. हे बघा, दोन चिवणी चालून घरी आता. शेता बघा, पाऊस बघा, हे बघा.
आधी पाणी आहे.
घरी चाललो तर चला जाऊ.
हलती नाही.
एकदाच झाली, नंतर बंद झाली की परत चालूच नाही आली.
सण पडली गरम.
काढलीस एक निघतीन काय?
म्हणून सांगतो काढ नाही. अय्यो.
पाऊस बघा. वलगन.
कर कसं करायचं तसं. तोंड लांब हा कर आता.
आली. काय निघत नाही.
काय दाखवतो गाईस काढल्यावर सगळे चिवणी. भाई चिवणी चाहिए, आ जाओ, दिखा दूंगा.
किल्ले चिवणी चाहिए, आ जाओ. चिवणी बघा, पहिले पावसाची पहिली वलगन. पाऊस बघा, पाऊस, पाऊस दाखवा अजून. खतरनाक पाऊस, खतरनाक चिवणी.
DJ Jack, Jack, Jack.